आज आपल्या महाराष्ट्रातील महानगरपालिकेचा महाप्रचार संध्याकाळी थांबणार आहे. यानंतर महाराष्ट्रातील महानगरपालिकांमध्ये काय होतं याचा विचार पुढे करू. पण नुकत्याच संपन्न झालेल्या नगरपरिषदा आणि नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर जे काही राजकारण सुरू आहे ते पाहिल्यानंतर आपला महाराष्ट्र कुठं चालला आहे हेच समजत नाही. सत्तेसाठी किंवा वैयक्तिक मानपानासाठी आपला पक्ष आणि पक्षाची ध्येय धोरणं व विचार खुंटीवरती टांगण्याचं कार्य आपले निवडून आलेले नगरसेवक किती भयंकरपणे करत आहेत हे पाहिल्यावर आपलं मन लाजेनं खिन्न होतं. राज्यात भारतीय जनता पक्ष, शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस या तीन इंजनांच्या महायुतीचं सरकार आहे. तिन्ही पक्षाची अतिशय वेगवेगळी धोरणं आहेत, पण अनेक ठिकाणी या युतीपेक्षा विरोधी पक्षाबरोबरची आघाडी जास्त फायदेशीर ठरलेली दिसून येत आहे. अकोला जिल्ह्यातील अकोटमध्ये तर MIM बरोबर भारतीय जनता पक्षाच्या तेथील लोकांची युती झालेली आहे. अंबरनाथ येथील नगरपालिकेत भारतीय जनता पक्षाचे सैनिक आणि शिंदेचे सैनिक हे एकमेकांविरोधात तलवारीच काढत आहेत. येथे अंबरनाथमध्ये शिंदे यांची शिवसेना अर्थातच मोठा पक्ष आहे आणि भारतीय जनता पक्षाने काँग्रेस बरोबर युती केली आहे. त्यामुळे काँग्रेसच्या उच्च पदस्थांनी त्यांच्या पक्षातील 12 लोकांना आधी प्रश्न विचारला आणि नंतर निलंबित केला आहे. मग याच 12 लोकांनी पक्षनिष्ठेचे 12 वाजून 12च्या भावात जाऊन स्वतःला टिकून ठेवलं आहे. तेव्हा भारतीय जनता पक्ष विजयोत्सव साजरा करत होता. मात्र त्यानंतर शिंदे यांच्या शिवसेनेची अजब वाटणारी खेळी करून गजब उडून दिलेला आहे. निवडणूक झालेल्या उमेदवारांच्या जादुई आकड्यामुळे उपनगराध्यक्षपदी शिंदे सेनेचे पुरस्कृत उपनगराध्यक्ष झालेले आहेत. त्यामुळेच कोणालाच कुणाचा ताळमेळ नाही असं परस्पराविरोधाचं चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. कोणे एकेकाळी हरियाणामध्ये आयाराम गयाराम होण्याच्या घटना हे नेहमीच घडत असे, तेव्हा आपण सर्व त्यांच्या निष्ठेबद्दल त्यांचे दूषणे देत होतो. आता तोच प्रकार सर्रासपणे महाराष्ट्रात सुरू आहे. आजकाल जशा नोकऱ्या टिकाऊ नसतात तशाच नोकऱ्या टिकवण्यासाठी नोकरी करण्याची गरज वाटत नाही. म्हणजेच आज एका कंपनीला तर उद्या दुसऱ्या कंपनीत अशी फिरवाफिरवी चालू असते. कंपनी असल्यामुळे तेथे निदान पगार तरी वाढतात, त्यामुळे त्या ठिकाणी विचारसरणी आणि ध्येय धोरण याची गरज नसते. येथे राजकारण पक्षासोबत ध्येय धोरण, विचारसरणी आणि उद्दिष्ट असतात. नेमके तेथेच सातासुराना भयम लज्जा अशी भयानक परिस्थिती झाली आहे. कारण अगदी कालपर्यंत आलेला पक्का निष्ठावंत असा काही निष्ठून जातो की काय असा वाटत आहे आणि ते कळत देखील नाही. ही नव्या प्रकारची राजकारणाची नांदी आहे हे आम्हाला माहिती आहे. तरीही महाराष्ट्रातील अशा प्रकारचं राजकारण यापुढे कोणत्या थराला जाईल याचा अंदाज करणं निश्चितच पराभूत होईल अशी स्थिती या ठिकाणी दिसून येते.